आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब.
मध्ये झाली, त्यांनी सांगितले की तेवीस तारखेचं गुवाहाटीचं तिकीट तुमच्यासाठी तयार ठेवलं.
तेवीस तारखेला नाही, पण मी चोवीस तारखेला गुवाहाटीला जाणार आहे. रेल्वे तिकीट काढण्याएवढी माझी काही नाजूक परिस्थिती झाली नाही. मी विमानानं जाणार, विजयी उमेदवार म्हणून कामाख्या देवीचं दर्शन घेणार आणि तिथून विमानाने येऊन एकनाथजी शिंदे साहेबांना पुन्हा मुख्यमंत्री करणार. ऐकू ज्याला येत असेल त्यांना ऐकावं. आता
उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे म्हणतायत की सगळं आम्ही दिलं तरी सुद्धा गद्दारांनी महाराष्ट्रासाठी मातीच करायचं काम केलं. महाराष्ट्र सगळ्याच गद्दारांना बोलतात.
प्रत्येक आणलेल्या योजनेची तारीख जी आरमध्ये लिहिलेली असते. उद्या उद्धव साहेबांनी जावं आणि त्यांच्या काळात झालेल्या जी आर सांगोला तालुक्याचा विकासाचं दहा जी आर दाखवायचं, तरीसुद्धा मी ते सांगेल ते ऐकीन. एक जी आर या माणसाचा नाही, एक काम नाही. बजेटमध्ये आलेली तेवढी वीस पंचवीस तीस कोटी कामं विषय मिटला. भरभरून निधी या तालुक्याला दिला, ते गेल्या दोन वर्षात दिला तो मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी दिला. एक काम राखलं नाही कोणतं.
उद्धव ठाकरेंना का तुमच्या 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 विरोधात सभा का घ्यावी लागते? इतकंपर्यंत त्यांना मोठं आव्हान वाटतंय तुमचं अजून पण.
हे आमच्या तालुक्यातली निवडणूक ही काय नुसती उद्धव ठाकरे आणि दीपक आबा यांची नाही. ही निवडणूक ही पवार साहेब आणि उद्धव साहेब यांच्या एकत्र विचारानं मला पराभूत कसं करता येईल याच्या डावपेचातला एक भाग म्हणून महाराष्ट्र महाविकास आघाडीचे दोन उमेदवार समोर दिलेले आहेत. मी आमच्या महायुतीचा एक उमेदवार आहे. त्यांनी स्वप्न गणित वजाबाक्या बेरजा वेगळ्या केलेल्या आहेत, मला माहीत आहे. पण सांगोला तालुक्यातला मतदार ह्या सर्व बेरजा उद्ध्वस्त करेल आणि उद्याच्या वीस तारखेला भरभरून मला मतं देऊन तेवीस तारखेला शंभर टक्के मी विजयी असेन, कारण विकासाच्या कामावरच मी जनतेच्या समोर जातोय.
गेल्या वेळेस.